हवेतलं प्रदूषण कमी व्हावं या हेतूनं ई बाईक टॅक्सी म्हणजे इलेक्ट्रिक बाईक टॅक्सीला मंत्रिमंडळानं गेल्या महिन्यातच परवानगी दिली आहे. गोव्यानंतर महाराष्ट्रात ई बाईक टॅक्सीची सेवा सुरू होतीये, पण ही सेवा कायदेशीर आणि नियमबद्ध असणार आहे. ई बाईक टॅक्सीतून आपला प्रवास सुरक्षित, संघटित व्हावा यासाठी राज्य सरकारनं नवीन नियम आणलेत. या प्रस्तावित मसुद्यावर नागरिकांना त्यांचं म्हणणं मांडता येणार आहे. आपल्या हरकती, सूचना सरकारनं मागवलेल्या आहेत. यासाठी 5 जून पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. पण ई बाईक टॅक्सीसाठी अटी काय असतील, नियम काय असतील, भाडं किती असेल, लायसन्ससाठीची प्रक्रिया कशी असेल, ही सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. ई बाईक टॅक्सी सेवा म्हणजे मोटरसायकल किंवा इतर दुचाकी वाहनांचा वापर करून प्रवाशांची वाहतूक करणं. गोव्यानंतर राज्यात ई बाईक टॅक्सीची सेवा सुरू होतीये. परिवहन विभागाकडून ई बाईक टॅक्सीसाठी नियम आणि अटी ठेवण्यात आल्यात. किती किलोमीटरसाठी किती भाडं आकारलं जाईल हे देखील निश्चित करण्यात आलंय. महाराष्ट्र बाईक टॅक्सी नियम 2025 या नावानं हे नियम मोटर वाहन कायदा 1988च्या तरतुदींनुसार डिजिटल ॲग्रिगेटर्स आणि दुचाकी टॅक्सी सेवांचं नियमन करतील. कोणत्या अटी आणि नियम असतील पाहूया. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार बाईक टॅक्सी चालवण्यासाठी काही महत्त्वाचे नियम पाळावे लागतील. 50 इलेक्ट्रिक बाईक टॅक्सींचा ताफा गरजेचा आहे. केवळ 50 इलेक्ट्रिक बाईक टॅक्सींचा ताफा असलेल्या परवानाधारक चालकांनाच ही सेवा चालवण्याची परवानगी असणार आहे. तुमची दुचाकी महाराष्ट्रातच नोंदणीकृत असायला हवी. वाहनांचा विमा, फिटनेस आणि परमिट नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. सुरक्षिततेच्या हमीसाठी दुचाकीला GPS tracking, प्रवाशांसाठी क्रॅश हेल्मेट, महिलांसाठी विशेष महिला चालक पर्याय आणि 24 तासांसाठी नियंत्रण कक्ष यासारख्या सुरक्षा उपाययोजनांची अंमलबजावणी करणं बंधनकारक असेल. चालकांना तक्रार निवारण प्रणाली राखणं आणि चालकांची पोलीस पडताळणी सुनिश्चित करणं देखील आवश्यक असेल. ई बाईक टॅक्सीसाठी परवाना कसा असेल, शुल्क किती असेल तेही पाहूया. नवीन नियमांनुसार बाईक टॅक्सी एजन्सीचा व्यवसाय सुरू करण्यासाठी व्यक्ती, भागीदारी फर्म किंवा नोंदणीकृत कंपनीला संबंधित प्राधिकरणाकडून परवाना घ्यावा लागणार आहे. परवाना देण्यासाठी किंवा नूतनीकरण करण्यासाठी अर्जदारांकडून 5 लाख रुपये सुरक्षा ठेव घेतली जाईल. यासाठी 1 लाख रुपये अर्ज शुल्क आकारलं जाईल. परवान्याची वैधता ही 5 वर्ष असेल, म्हणजे 5 वर्ष हा परवाना वैध असेल. ई बाईक टॅक्सीसाठी प्रवासाचे नियम आणि चालकांसाठी सूचना काय असतील तेही पाहूया. ई बाईक टॅक्सीसाठी 15 किलोमीटर अंतराची मर्यादा ठेवण्यात आली आहे, म्हणजे प्रवासाचं अंतर 15 किलोमीटर पर्यंत निश्चित करण्यात आलंय. पिवळ्या बाईकवर बाईक टॅक्सी असं लिहिलेले फलक लावणं अनिवार्य करण्यात आलंय. दुचाकी स्वारांकडे व्यावसायिक परवाना असणं आवश्यक आहे आणि त्यांचं वय 20 ते 50 इतक्या वर्षांच्या दरम्यान असणं बंधनकारक असेल. परवानाधारक चालक हा चालकांची गुणवत्ता, त्यांची पोलीस पडताळणी आणि प्रवाशांशी योग्य वागण्याची जबाबदारी घेईल. ड्रायव्हिंग लायसन्स नूतनीकरणाच्या वेळी आणि नवीन भरतीच्या वेळी पोलीस पडताळणी केली जाईल. सुरक्षेच्या दृष्टीनं काय काळजी घेतली जाणार आहे, विमा कवच कसं असणार आहे तेही पाहूया.
परवानाधारकाकडून दर 3 महिन्यांनी चालकांना सुरक्षिततेचं प्रशिक्षण द्यावं लागेल. चालकाच्या कामाची वेळ केवळ 8 तास असेल. महिला प्रवाशांसाठी त्यांच्या ॲप्समध्ये महिला ड्रायव्हर्स निवडण्याची सुविधा द्यावी लागेल, ज्यामुळं सुरक्षितता अधिक वाढणार आहे. बाईक टॅक्सीचा वेग ताशी 60 किलोमीटरपेक्षा जास्त नसावा. चालक आणि प्रवाशामध्ये एक दुभाजक असावा आणि पावसाळ्यात प्रवाशांना सुरक्षा कवच सेवा देणं बंधनकारक असेल. चालक आणि प्रवाशाच्या अपघाती मृत्यूच्या बाबतीत सेवा प्रदात्यांनी 2 लाख रुपयांचं विमा संरक्षण द्यावं लागेल, असंही नियमांमध्ये नमूद आहे. या मसुद्याच्या नियमांमुळे प्रादेशिक वाहतूक अधिकाऱ्यांना भाडे मर्यादा निश्चित करण्याचा आणि स्थानिक पातळीवर अतिरिक्त अटी लादण्याचा अधिकार मिळतो. एकूणच हे नवीन नियम महाराष्ट्रात बाईक टॅक्सी सेवा अधिक सुरक्षित, संघटित आणि नियमांनुसार चालवण्यासाठी महत्वाचे ठरणार आहेत. तुमचं ई बाईक टॅक्सीसाठी काय मत आहे, सूचना आहेत, कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.